श्री महंत दिगंबर गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र सोनेवाडी ते श्री क्षेत्र मढी या पायी दिंडी सोहळ्याचे बेलापुरात सत्यमेव जयते सुप्रभात ग्रुपच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री महंत दिगंबर गिरीजी महाराज यांच्या अधिपत्याखाली ओम चैतन्य कानिफनाथ महाराज आश्रम, सोनेवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक ते श्री क्षेत्र मढी या पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान सतरा मे रोजी सोनेवाडी येथून झाले. या पायी दिंडीचे बेलापुरात आगमन होताच सत्यमेव जयते ग्रुपच्या वतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले. सतरा मे रोजी सोनेवाडी येथून निघालेल्या पायी दिंडीचे सत्तावीस मे रोजी श्री क्षेत्र मढी येथे आगमन होणार असून त्या ठिकाणी पहाटे चार वाजता नाथांचा जलाभिषेक, सकाळी सहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत शांतिसूक्त वेदपठण, प्रधान संकल्प, गणेश पूजन, सद्गुरू पादुका पूजन आणि मंथन नवग्रह मंडळ स्थापना, ग्रह हवन व श्री शिवपंचायत हवन, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्ध हवन, तसेच सायंकाळी पूजन आरती व मंत्र पुष्पांजली, त्याचबरोबर सायंकाळी पाच ते सात पालखी मिरवणूक व महाल भेटीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर महाप्रसाद व रात्री नऊ ते अकरा सत्संग प्रवचन व नाथांची भजन अशा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे श्री महंत दिगंबर गिरीजी महाराज यांनी सांगितले. या पायी दिंडी सोहळ्यात याही वर्षी मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते. या पायी दिंडी सोहळ्याचे हे दहावे वर्ष असून यावर्षीच्या दिंडीचे आकर्षण म्हणजे या दिंडीमध्ये अनेक तरुण तरुणी पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झालेले आहेत. या दिंडीचे सत्यमेव जयते ग्रुपचे व बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, देवदास देसाई, विष्णुपंत डावरे, ॲडव्होकेट मयूर साळुंके, संजय भोंडगे, दादा बाळासाहेब काळे, जाकीर शेख, दीपक क्षत्रिय, महेश ओहोळ, विलास नागले, सुहास शेलार आदींचे स्वागत केले.
बावीस किलोमीटरचा प्रवास असतो रोज.
रोज.
सकाळी निघाल्यानंतर अकरा वाजेपर्यंत दहा आणि दुपारून दहा किलोमीटर असा आमचा रोजचा हा प्रवास आहे आणि तो ठरलेला आहे.
अच्छा. हं, हं, हं.
त्याच्यामुळे कोणताही त्रास होत नाही आणि झालाय तरी त्याची काही तक्रार नाही.
हां, बरोबर. चिंता
ती एक श्रद्धा आहे, तो एक विश्वास आहे.
आपल्या जे जेवणाची वगैरे व्यवस्था कशी असते रस्त्याने?
हो, सर्व भाविकांनी अतिशय सुंदर व्यवस्था असते.
हं.
ज्यांची नाथबाबावरती श्रद्धा आहे, विश्वास आहे, ते भाविक स्वयंस्फूर्तीने सर्व भाविकांसाठी अन्नदान करतात. ज्ञानदान होतं, विद्यादान होतं, या सर्वच गोष्टी त्या ठिकाणी.
आपण तिथे केव्हा पोहोचणार आता?
संध्याकाळी या दुपारी
मूळ मुक्कामाच्या ठिकाणी.
मूळ आम्ही पंचवीस तारखेला पोहोचणार आहे आणि पंचवीसला मग ते त्या ठिकाणी अनेक भाविक उपस्थित असतील.
मूळ मुक्कामी.
त्या ठिकाणी मोठं अन्नदान होईल, ज्ञानदान होईल आणि त्यानंतर आपलं आपलं प्रस्थान आश्रमाकडे होईल.
हं, हं.
महाराज, आज समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रत्येकाला दुःख आहे आणि हे दुःख निवारण्याकरता तुमच्यासारख्या संतांचा फार मोठं योगदान आहे आणि आपण याकरता समाजाला काय संदेश द्याल?
नाही, दुःखाचं कारण मनुष्याचं मन आहे. मनही मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो. कारण य- मनाच्या कारणाने हे दुःख आहे. म्हणून आध्यात्मिक मार्गानेही मनाची ही उन्मन अवस्था करता येते. हा एक मार्ग आहे. म्हणून आध्यात्मिक पथावरती चालत असतानाही दुःखातून निवृत्त होता येतं आणि ती एक श्रद्धा आहे, विश्वास आहे. गुरुजनांच्या वचनावरती विश्वास ठेवून जर आपण आपलं जीवन यात्रा प्रवाहित असेल तर दुःखाचं कारण शिल्लक राहत नाही. वस्तू, पदार्थ, रंग, रूप याची आसक्तीही.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.